14 सप्टेंबर 2025 मांगली फार्म व रिसोर्ट नागपूरमध्ये होणाऱ्या भारतातील सांस्कृतिक आणि फॅशन राजधानी ठरत असलेल्या नागपूरमध्ये लवकरच एक भव्य कार्यक्रम पार पडणार आहे. ग्लेमवे ग्लोबल अचीवमेंट अवॉर्ड 2025 या नावाने ओळखला जाणारा हा कार्यक्रम विविध औद्योगिक क्षेत्रातील उद्योगोन्मुख आणि यशस्वी व्यक्तींना राष्ट्रीय स्तरावर गौरविणारा आणि संधी देणारा एक शानदार प्लॅटफॉर्म ठरणार आहे. या भव्य सोहळ्याचे आयोजन बिपाशा गोहेल यांनी केले असून संपूर्ण कार्यक्रमाचे दर्शन आरती बरवासे हे करणार आहेत. कार्यक्रमात बॉलिवूड अभिनेत्री नवीना बोले या सेलिब्रिटी गेस्ट म्हणून उपस्थित राहणार आहे आणि सेलिब्रिटी ज्युरी म्हणून जसजोत भासिम यांची उपस्थिती राहणार आहे. कार्यक्रमाची खास वैशिष्ट्ये: सेलिब्रिटीची आणि मीडियासोबत सन्मान, स्टेजवर ग्लॅमरस परफॉर्मन्स, न्यूज फोटोशूट आणि video coverage, social media branding, creative backdrop display, उद्योगपती, कलाकार, उद्योजकांसोबत नेटवर्क, प्लॅन डिस्कशन, फॅशन प्रेमी, दागिन्यांचे ब्रँड्स, मेकअप आर्टिस्ट, डिझायनर, कलाकार, स्टार्टअप भेटणार आहेत आणि मीडिया पार्टनर अमरावतीच्या APJ News channel व विदर्भ वादळ राहणार आहेत. नामांकन सुरू आहेत. मर्यादित जागा उपलब्ध असल्याने तात्काळ 8980948609 व तसेच 8758787424 या नोंदणी क्रमांकावर संपर्क करा.